हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघू शकता इकडं माझे बघा हे नजारा कसला भारी आहे. आणि इकडं मस्त असा नजारा बघून चला तर लय नाटक करायला लागलेत, लय नाटक करायला लागलेत नाही का. काम वगैरे करताना मध्ये डिस्टर्ब करतायत आणि काम घरातले नकोच वाटायला लागलेत पोरांना माझ्या, म्हणून त्यांना गवार दिली निवडायला. आणि माझा उपवास आहे म्हणून एकच भाकरी बनवली आहोंसाठी. आणि इकडे येल्लोवाला भात आणि वांग्याची भाजी असली ना आहोंना येल्लोवाला भात खूप आवडतो, म्हणजे नाही का असं डाळ टाकून जिरा मोहरीची तडका आणि कढीपत्त्याचा तडका. मग भात फ्राय झालेला तिकडे शिजून झालेला, इकडे मी का वांगी भरली करणार होते, पण मी माझा उपवास असला ना स्वयंपाकच नाही करू वाटत. मग मी त्यांच्यासाठी नाही का बघा असं साधं असं वांगी भरून केलेलं, पण मसाला सगळा मिक्स झालेला, म्हणजे रस्स्यामध्ये गेलेला, पण छान झाली होती. अशी थोडं पाच दहा मिनटं वाफून मग हा मसाला टाकायचा, तर एकच नंबर भाजी लागते. आणि मग बारीक गॅसवर त्याला तिकडं वाफूसपर्यंत बघा इकडं बाप लेकीचं काय लाड प्यार चालू आहे. आणि बापाकडं काय माहीत उद्या रिझल्ट आहे ना, तर पप्पांना भुलवायचं काम चालू आहे. पप्पा असं तसं म्हणत आहे. मग इकडं मग मस्त अशी गवार झाली, ईस काय बोलतात वांग्याची भाजी झाली. आणि आमच्या प्लेटात बघा कैरीची चटणी, भात, भाकरी आणि भात असं आहे. तर चला त्यांना जेवायला देऊया, ड्युटीवर जायचं असतं त्यांना. मग त्यांना असं जेवायला दिलं ना, त्यांना मोकळं झालं ना जेवायला देऊन, मग मला काही टेन्शन नसतं नाही का. खायला दिला ना मग मी मोकळी. तर चला मोकळी नाही तर पुढे किती कामं असतात दाखवते. चला अहो ना असं मस्त खायला दिलं आणि मला नाही का थोडीशी भूक लागते. आणि इकडं बघा पोरं माझे खाली जाऊन जेवले, मी एवढा स्वयंपाक केली चुलता चुलतीकड. आणि इकडं मस्त त्यांचं चालू आहे गप्पे मारत मारत चुलतीसोबत खाणं, तर त्यांना जाऊन त्या खाऊ द्या. आणि मग मी इकडं मस्त लगेच नाही का कलिंगड काढलं, बघा कसलं भारी रेड रेड आहे. भूक लागली तर मग हे फ्रूट खाऊन झोपावं म्हटलं. तर चला हे मस्त असं टरबूज खाल्लं, एकदम भारी होतं, गोड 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 असं गोड होतं. मग असं नाही का खाल्लं. आणि हे बघा माझी पोरगी सी एस केची एवढी मोठी फॅन आहे, एवढी मोठी फॅन आहे, तर ती नाही का एवढं बापरे चाळीस बावीस बॉलमध्ये चाळीस रन करायचे होते, तर त्यांना ती असं एवढी टेन्शनमध्ये आली. तर ती खूप मोठी फॅन आहे, तर आम्हाला खेळायचंच नव्हतं कळत त्यावेळेस, तिला सगळं कळते आजकालच्या पोरांना. तर चला त्यांना बसू द्या मॅच बघत, तर चला म्हटलं आपलं आपले कामं करून घ्यावं. मग भांडे वगैरे घासली, असं मस्त असे भांडे घासायचे आणि पटापटा काम करून बसायचं, मोकळं व्हायचं नाही का. मग भांडे घासली, मग इकडं मग लगेच बघू शकता चणे भिजत घातले का नाही का, उद्यासाठी मी करणार होते घुगऱ्या. तर कुणाकुणाला आवडतात घुगऱ्या, तर मला खूप आवडतात बाबा, म्हणून मी म्हटलं चला बनवूया, असं मस्त भिजत घालूया. असं मस्त मस्त भिजत घातले आणि वरती आले लगेच हे बघा झाकून ठेवलं, टेन्शन नाही.
असं मग मस्त रात्रभर भिजून जातील. आणि मग इकडं आले वरती लगेच नाही का झोपायला. बघा आता मस्त असं झोपलं ना ब भारी वाटतं, वरती एकदम फ्री आहे आणि वरती सगळं मोकळं आहे. तर चला म्हटलं पहिलं फ्रेश होऊया नाही का. फ्रेश झालं ना थोडंसं भारी वाटतं, मूड फ्रेश होतो. मग मी असं मस्त मस्त फ्रेश झालं, सगळं काम झालं ना, असं फ्रेश झालं ना खूप भारी वाटतं. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला माय नॅचरल ब्युटी तर कशी वाटली ते पण सांगा. बाय.